धूमधडाक्यात लग्न, काय सांगाल?
विनामूल्य म्हणजे आमचे माजी आमदार श्री राजू पाटील साहेब हे दरवर्षी आमच्या मंडळाला प्रत्येक जोडप्यामागे 1-1 लाख रुपये त्यांना प्रोत्साहनपर देत असतात. आणि कारण त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की सतत ही लग्न वाढून जावी, लोकांमधली जी रूढ परंपरा जी आहे ती थोडी कमी होऊन चांगल्या दृष्टीने लोकांनी विचार करावा, हा त्याच्या मागचा उद्देश असून आणि आज जो 30 एप्रिलला आपला लग्न उत्सव आहे त्याच्यात लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे, ही आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
आज हा जो आगरी मेळावा सुरू झाला, काय?
आमचा हा आगरी वधूवर मेळावा आम्ही जे सामुदायिक लग्न घेतो त्याच्या आधी एकच घेत असतो, पण नोव्हेंबरमध्ये आम्ही जो आयोजित केला त्यावेळेस प्रतिसाद इतका प्रचंड होता आणि बऱ्याच जणांची मागणी होती की पुन्हा एक असा वधूवर मेळावा ठेवावा, म्हणून आजचा हा वधूवर मेळावा आम्ही पुन्हा ठेवला होता. आपली सामुदायिक लग्न 30 एप्रिल 2026 रोजी इथेच पिंपळेश्वर मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. तर आजचा प्रतिसादही खूप उत्तम होता. जवळजवळ 119 मुलांनी त्यांचे फॉर्म भरले होते आणि इच्छुक अशा जवळजवळ 70 मुली त्यांनी फॉर्म भरला होता. आपण इथे एकमेकांचा परिचय एकमेकांना व्हावा यासाठी इथे प्रयत्न करत असतो की या समाजामध्ये मुली बघण्याचा कार्यक्रम करायचा असेल तर एका वेळेला एक दिवशी निघाले तर त्यांना पेट्रोलचा खर्च, गाडी लागते, मुलीकडच्यांनाही खर्च की प्रत्येक पाहुणा आला बघायला की त्यांना ड्रायफ्रुट्स द्या, फ्रुट्स द्या, ज्यूस द्या, चहा द्या. तर हा सगळा त्रास वाचावा आणि कमीत कमी खर्चामध्ये एकाबरोबर अनेक मुली आणि अनेक मुलांची स्थळं बघता यावी आणि आपल्याला योग्य तो पर्याय निवडता यावा यासाठी आमचा हा प्रयोजन आहे की आगरी वधूवर मेळावा अशा प्रकारे आयोजित करावा आणि आम्हाला आज प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आणि एक अजून आनंदाची बातमी म्हणजे आजच या मेळाव्यामध्ये आलेले एक इच्छुक वधूवर आणि वरांनी एकमेकांना पसंत केलं, त्यांच्या कुटुंबियांनी बोलणी केली आणि त्यानंतर लग्न करायचं ठरवलं आणि आज नोंदणी देखील केलेली आहे त्यांनी सामुदायिक लग्नामध्ये करण्यासाठी. तर ही फार आमच्यासाठी जमेची बाजू आहे आणि अशाच प्रकारे लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि असा उत्तम प्रतिसाद देऊन एक समाज सुधारणेकडे एक पाऊल पुढे यावं यासाठी आवाहन करते सर्वांना. धन्यवाद. मी ॲडव्होकेट तृप्ती पाटील, आगरी समाज प्रबोधन संस्थेची कायदेशीर सल्लागार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शोभा पाटील. आज आपण इथे जमलेलो आहोत आगरी समाज प्रबोधन संस्था आयोजित आगरी वधूवर परिचय मेळावा. ह्या संस्थेमध्ये जे कार्यकर्ते आहेत ते उच्चपदस्थ आहेत, समाजात प्रतिष्ठित असे व्यक्ती आहेत आणि सतत बिझी असणारे आहेत, पण समाज कार्य एक सेवा घडावी म्हणून ते सतत प्रयत्नशील असतात. लग्न जमवणे हे आजच्या घडीला खरोखर पुण्याचं काम आहे आणि ते काम ही संस्था अगदी हिरिरीने पार पाडते आहे.
आणि त्याच्यासाठी आपल्या समाजातील बऱ्याच लोकांनी इतका छान उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे खरोखर आभार मानते. आणि आमची तारीख ठरलेली आहे लग्नाची 30 एप्रिल 2026, सामूहिक विवाह सोहळा. ह्याच्यात सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा ही माझी सगळ्या समाजाला, आगरी समाजाला नम्र विनंती. धन्यवाद.